नमस्कार विद्यार्थी मित्र हो.
नमस्कार गुरुजी.
आपण आज आपल्या शाळेमध्ये अतिशय एक चांगला उपक्रम सादर करणार आहोत आणि त्या उपक्रमाचं नाव आहे तर गोष्ट सांगणे किंवा कथाकथन आपण म्हणतो, बरोबर ना? बराच वेळ आपण आपल्या मित्रांकडून, आपल्या आजी आजोबाकडून, आपल्या मम्मी पप्पांकडून ह्या गोष्टी ऐकत असतो आणि या गोष्टी ऐकण्यानंतर त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकवण देखील मिळते. आपण त्याला तात्पर्य असं म्हणतो, बरोबर ना? गोष्टीमध्ये त्या तात्पर्यामधून सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टी कशा करायच्या याची एक शिकवण मिळत असते. तर आज आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचल नंबर दोन या ठिकाणी आज गोष्टीचं सादरीकरण करणार आहोत. या गोष्टीचं सादरीकरण करण्यासाठी आपल्याकडे एक इयत्ता चौथीमधील एक मुलगी आहे की जिचं नाव प्रियल गोरुले आहे. ती आज आपल्याकडे एक गोष्ट सादर करते. सर्वांनी तिच्यासाठी प्रथमतः जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ओके, आता ती आपल्यासमोर सादरीकरण करेल. गोष्टीचं नाव सांगायचं आणि सुरुवात करायची.
माझ्या गोष्टीचं नाव आहे आजी आणि कोल्हा. एक होती आजी, तिच्या घरामागे एक छानसं बोराचं झाड होतं.
मोठं.
छानसं बोराचं झाड होतं. तिथे दररोज बोल पडायची. मग आजी ती बाजारात विकायची. आणि एकदा तिथे कोल्हा आला आणि तो बोलला, अरे वा, किती भारी किती भारी बोल आहेत, आपण खाऊया. आणि मग
हम्म.
आणि मग तो ओट्यावर शी करून गेला. आजी आजी बोलली, हे कोण आहे शी करणारा, आपल्याला याचं माहीत पडलंच पाहिजे. म्हणून असंच एक दहा पाच दिवस असंच चालू लागलं. आणि मग आजीने एकदा उपाय केला. जेव्हा कोल्हा येत होता तेव्हा आजी गरम तवा चुलीवर ठेवलेला आणि मग कोल्हा येत होता तेव्हा आजी तो तवा बाहेर ठेवला आणि आणि आजी आत बघत होती. नंतर कोल्हा बोल खाल्ला आणि आजीच्या वाट्यावर शी करून शी करत होता. तेवढ्यात कोल्हा बोलला, अरे वा, आप आपल्यासाठी इथं कोणीतरी पाट ठेवला आहे, आपण याच्यावर बसूया. आयो, मेलो मेलो मेलो.
मग आजी बोलली, एले एले कोल्ह्या माझी घोड पिकली, नको नको आजी माझी खोड मोडली.
तात्पर्य काय येईल याचं कोण सांगेल?
जशास तसे.
मोठ्यानं उभा राहून सांगायचं आहे. कसं आहे?
जशास तसे.
म्हणजे जसा कोल्हा वागत होता तसं आजीने देखील वागलं आणि त्या कोल्ह्याला एक प्रकारचा धडा शिकवला. आपण पुन्हा एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. अतिशय सुंदर गोष्ट सांगितलेली आहे, अतिशय सुंदर हावभाव. थोडीशी तरी ती लाजत लपत होती, पण तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव आणि तिचे ॲक्शन खूप सुंदर आहेत, म्हणून शाळेच्या वतीनं मी तिचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. अशीच गोष्ट तू पुन्हा पुन्हा सांगायची आहे. ओके.